नमस्कार श्रोते, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. माझ्या वाचनात जे आले आणि मला भावले ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आजचा माझा व्हिडिओ नवीन आहे, जरूर ऐका. आपला आजचा विषय आहे स.न.वि.वि, म्हणजेच सप्रेम नमस्कार विनंती विशेष. पण आता असे शब्द वाचण्यात आणि लिहिण्यात येत नसल्याने विसरायला झाले आहेत. खरेच मोबाईलसारख्या सहज संभाषण करता येणाऱ्या वस्तू उपलब्ध झाल्यामुळे, नवनवीन शोधामुळे काही गोष्टी सोप्या झाल्या असल्या तरीही पत्रलेखन मात्र जवळपास बंदच झाल्यामुळे पत्रात लिहिले जाणारे काही शब्द लुप्त झाल्यासारखे वाटतात, नाही का? आज सहज अशा काही शब्दांची आठवण झाली. श्री लिहून पत्राची सुरुवात करणं, श्री रा रा, श्रीमान राजमान्य राजश्री. तीर्थरूप म्हटलं की आई बाबा. शी सा न, शिरसाष्टांग नमस्कार. आणि हो, ताक, ताजा कलम यासारखे शब्द वाचायला मिळेनासेच झाले आहेत. कळवण्यास आनंद होतो की असे लिहून पत्राची सुरुवात झाली तर पुढे आनंदाची बातमी आहे म्हणून पत्र अक्षरशः अधीरतेने वाचले जायचे. नाही, तसं दोन वेळेला वाचले जायचे. पत्राच्या शेवटी लिहिणारे शब्द कळावे, लोभ असावा, आपला, तुझाच किंवा तुझीच, <laughs> किती रोमॅन्टिक आहे, आपला आज्ञाधारक, आणि मुख्य म्हणजे म न ल अ उ आ, छो गो पा. आश्चर्य वाटलं ना? मोठ्यांना नमस्कार, लहानांना अनेक उत्तम आशीर्वाद, छोट्यांना गोड पापा असे लिहून तान्हुल्यांची सुद्धा आवर्जून आठवण ठेवली जायची. यात गोड पापा असे वाचताना सुद्धा खरेच लहानांचा गोड पापा घेतला जातोय असा भास व्हायचा.
हे आणि ह्यासारखे शब्द शाईच्या पेनासारखे टोपण लावून जवळपास कायमचेच बंद झाले आहेत असे वाटते. त्यामुळे असे आपलेपणा जपणारे शब्द पेनने कागदावर उतरण्याचे थांबलेच नाहीत, तर ते बंद झाले. कदाचित शाईमुळे त्या शब्दाला आपलेपणा, ओलावा येत असावा. नंतर बॉल पॉईंट पेनमुळे तो ओलावा कमी होत गेल्याचे जाणवले. पत्राच्या ऐवजी आता ईमेल येतात. यातसुद्धा dear sir, madam, respected sir, madam अशी सुरुवात आणि रिगार्ड्स, युअर्स असे शेवट होतो. GM, GN यात आपलेपणा जाणवतच नाही. कार्यालयीन आणि कोरडे वाटतात ते शब्द. त्यात ज्ञातातला ओलावा नाहीच. आणि युअर्स फेथफुली यापैकी फेथफुलीवर तर मला फुलीच मारावीशी वाटते. अधिक काय सांगू? कळावे. आपला नम्र धन्यवाद. पुन्हा भेटू. तुम्हाला आवडले असेल तर जरूर अभिप्राय कळवा. माझा संपर्क क्रमांक 9820755897. आणि हो, फॉरवर्ड करायला विसरू नका हां.